गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे गणपती विसर्जनाचा दिवस आणि आम्ही निघालेलो आहे मिरवणूक पाहण्यासाठी लक्ष्मी रोडला. पाच मानाचे पहिले जे गणपती आहेत ते बघण्यासाठी मी आणि आई गेले अनेक वर्ष आम्ही तिथे जातो आहोत. दहा एक वर्ष आले असेल आम्ही जातोच, कोणी येऊ ना न येऊ, मी आणि आई कायम तिथे असतो. तर आम्ही आता निघालेलो आहोत. आता आमच्या घरापासून चालत जावं लागतं कारण सगळे रस्ते बंद असतात. सो चला मी तुम्हाला दाखवते गणपती बाप्पा मोरया.
पोलीस दाखव सगळे.
हा सगळा पोलीस बंदोबस्त आहे, त्यामुळे खरं तर गणेश विसर्जन सोहळा खूप छान होतो दरवर्षीच. हा आहे अलका टॉकीज चौक, जिथे मोठी भव्य रांगोळी असते आणि प्रत्येक गणपती मंडळ हे इथे येऊन त्यांचं वाद्यवृंद जो असतो तो वाजवतात. आता हा आहे लक्ष्मी रोड, म्हणजे आता आम्ही आलो विजय टॉकीजच्या चौकाच्या इथे. अजून तरी गर्दी नाहीये, बहुतेक आम्ही सुखी आहोत एवढ्या उत्साही की आम्ही इथे आलोय. आता मानाचा पहिला गणपतीची आरती सुरू झालेली आहे, तर बघू मिरवणूक लवकरच सुरू होईल. तर आता आम्ही लक्ष्मी रोडला आलेलो आहे आणि पी एन जी म्हणजे आपला शगुन चौकाच्या पुढे जे आहे तिथे आम्ही बसायला थांबलेलो आहोत. इथे स्पेस दिसत असेल. पहिला कसब्याचा गणपती येतोय, तो मी तुम्हाला दाखवते, चला.
आता इथे अ, साधारण पाच पथकं येऊन गेली. रमणबाग, अ, परशुराम, कामायनी अशी अ, सगळे पथकं येऊन गेली. आता त्यानंतर कसबा गणपती फायनली आलाय, त्याचं मी तुम्हाला दर्शन देते.
इथे पिंक साडीमध्ये जी नाचताना दिसते ती माझी आई आहे. तिने सकाळी नऊ वाजल्यापासून जी नाचायला सुरुवात केली ती आम्ही घरी येईपर्यंत ती नाचतच होती. म्हणजे तिथे असलेल्या सगळ्यांना तिचं प्रचंड कौतुक होतं की तिचा उत्साह कणभरसुद्धा कमी झाला नव्हता आणि तिची एनर्जी बापरे, म्हणजे ती कोणालाच मॅच होऊ शकत नाही इतकी तिच्यामध्ये एनर्जी होती. म्हणजे खरं तर आम्हाला लाजवेल एवढी तिची एनर्जी होती.
इथे जो तुम्हाला ग्रुप दिसतो आहे, आम्ही खरं तर एकमेकांसाठी पूर्णपणे अनोळखी आहोत, पण विसर्जनाच्या दिवशी एकत्र मिळून आनंद लुटत होतो. त्यामुळे खरंच खूप मज्जा येत होती. सगळेजण अगदी नाचत होते, गात होते, गणपती बाप्पा मोरया अशा घोषणासुद्धा देत होते. हा, चलो बाय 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 बाय. मुंबईत भेटूया. Shweta Ambikar. Ambikar. झोप झाली तुझी? झोप झाली का? का अजून झोप येतेय? असं असं होतंय का? थांब ना इथेच गणपती बघायला. सेम सेम घालून आलात वाटतं तिघही. सेम घालून आलात वाटतं तिघ. आतेरा नाच नाच कसं?
आणि फायनली साडेपाच वाजताच्या दरम्यान श्रीमंत दगडूशेठ हलवाई या गणपतीचं आगमन सुद्धा झालं होतं, ज्याची सगळ्यांनाच खूप जास्त आतुरता लागून राहिली होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले परदेशी पाहुणे सुद्धा या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले होते. या ज्या तीन चार जणी दिसत्या आहेत त्यासुद्धा गणपती पाहायलाच आल्या होत्या. पण तिथे आमची इतकी छान मैत्री झाली की आम्ही मस्तपैकी एकत्र नाचलो, चहा प्यायलो. आईला तर डान्स करायला कंपनीच मिळाली होती, त्यामुळे फुल धमाल चालू होती.
आईचा उत्साह म्हणजे बापरे, सगळी डान्स त्या कोण आहे?
वाड्यातला डान्स.
हो का? तो टाळ्या वाजवतो का माणूस मध्ये उभा राहून.
त्याला आवडला डान्स.
जमलं.
A few moments later.
चहा पार्टी चालू आहे.
चाय ले लो चाय, गरम गरम चाय, चाय ले लो चाय, चाय गरम चाय गरम.
Two hours later.
Hello. आता आम्ही कुमठेकर रोडला आलो आहोत, लक्ष्मी रोडवरून, आणि इथे आता जे काही डीजे डीजे वाले जे आहेत मंडळ, त्यांना पोलिसांनी थांबवलंय. हे बघा,
हे जे मागे हे जे मागे डीजे दिसतात ते पोलिसांनी थांबवलेले आहेत आणि फक्त ढोल पथकांना रात्री बारा नंतर परमिशन आहे. आणि आता आम्ही घरी निघालो आहोत कारण ऑलमोस्ट आत्ता वाजलेले आहेत पावणे तीन आणि घसा बसलाय आता ओरडून ओरडून. सो चला. हा पुण्याचा राजा वाटला मला. पोलीस बिचारे खरंच त्यांना हॅट्स ऑफ. तर आता आम्ही भाऊसाहेब रंगारीचा जो गणपती असतो त्याच्या बाजूनी निघालोय. आता अल्का टॉकीजकडे निघालोय आणि मग तिथून आम्हाला लेफ्ट घ्यायचा आहे आमच्या घराकडे जायला आणि अर्थात घरापर्यंत चालतच जावं लागणार आहे. पण आता जे काही डी जेवाले मंडळ आहेत त्यांना थांबवलेलं आहे कारण बारा नंतर डी जेला परमिशन नाही आहे, फक्त ढोल ताशे चालू आहेत. आणि पोलिसांना खरंच हॅट्स ऑफ आहेत. काय ते म्हणजे खरंच खूप खूप फक्त हॅट्स ऑफ हाच हेच वापरू शकते, शब्द कमी पडतील त्यांच्यासाठी. हे बघा, हा जो दिसतोय गणपती तो टिळक रोड वरून येतोय आणि मागे होता तो अलका टॉकीज चौक. सो इथून गणपती परत येतात आणि इकडे पण जातात. सो आता वाजले आहेत रात्रीचे सव्वा तीन आणि मी आणि आई आता चालत चालत ऑलमोस्ट थोडाफार घराच्या जवळ आलेलो आहोत. आणि खूप मस्त विसर्जन मिरवणूक झाली जी नेहमीच दरवर्षी खूप भारी होते. आणि सगळे गणपती पाहिले आम्ही, म्हणजे पाच मानाचे दगडूशेठ गणपती, मंडई, भाऊसाहेब रंगारी, नातूबाग,
बाबू गेनू असे सगळे सगळे गणपती बघितले, खूप नाचलो, आवाजही गेला. माझ्यापेक्षा तर आई खूप सर्वात जास्त नाचली. अजूनही मंडळ चालू होती, ती नाचतच होती. तिचा उत्साह म्हणजे कमाल आहे आणि मजा आली खरंच खूप. आणि पोलिसांना स्पेशली खरंच खूप हॅट्स ऑफ या कारणासाठी आहे, तेवढी सारी मंडळं आहेत. आत्ता बारा नंतर डीजेस तर बंद केलेले आहेत, पण तरीही त्या सगळ्यांना मॅनेज करणं आणि प्रत्येक काय म्हणतात कॅटेगरीतली लोकं असतात, सगळ्यांना हँडल करणं. पोलीस म्हणजे सकाळी काय त्यांची ड्युटी तरी काही लोक म्हणजे आता आम्ही आम्ही स्वतः नऊ सव्वा नऊला गेलो होतो गणपती पाहण्यासाठी म्हणून, तर अर्थात त्यांची ड्युटी सकाळी सात आठ वाजल्यापासून सुरू झाली असेल, ते अजूनपर्यंत ड्युटीवरच आहेत आणि आता मिरवणुका संपतील तोपर्यंत त्यांची ड्युटी चालू असणार आहे. त्यामुळे हॅट्स ऑफ आहेत खरंच पोलीस बांधव, सॅल्यूट. तर चला आता आम्ही घरी जातो आणि तुम्हाला हा जो व्लॉग आहे गणपती विसर्जनाचा तो कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणता गणपती आवडला, कुठलं डेकोरेशन जास्त आवडलं हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आता आम्ही जातो घरी. Tata, bye bye, good night.